उंबर्डा बाजार पोस्ट ऑफिसमध्ये गोंधळ, रजिस्टर पोस्ट मागितली अन मिळाली स्पीड पोस्टची पावती. तालुका कारंजा लाड उंबर्डा बाजार येथील पोस्ट ऑफिसमध्ये सेवांबाबत स्पष्टता नसल्याने नागरिकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. एका नागरिकाने रजिस्टर पोस्ट करण्यासाठी पत्र दिले असता त्याला कोणतीही पूर्वकल्पना न देता स्पीड पोस्टची पावती देण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. एक नागरिक आपले महत्त्वाचे पत्र रजिस्टर पोस्टने पाठवण्यासाठी उंबर्डा बाजार येथील पोस्ट ऑफिसमध्ये गेला होता. त्याने कर्मचाऱ्यांकडे रजिस्टर पोस्ट करण्याची स्पष्ट मागणी केली. पोस्ट ऑफिसने पत्र स्वीकारले, मात्र शुल्क आकारून हातात मिळालेली पावती पाहताच संबंधित नागरिक थक्क झाला. पत्राची नोंदणी रजिस्टर पोस्टऐवजी स्पीड पोस्ट म्हणून करण्यात आली होती. याबाबत विचारणा केली असता नोव्हेंबर महिन्यापासून रजिस्टर पोस्ट सेवा बंद करण्यात आली आहे, असे उत्तर पोस्ट ऑफिसकडून देण्यात आले. मात्र जर ही सेवा बंद झाली असेल तर त्याबाबतचा कोणताही माहिती फलक किंवा लेखी सूचना पोस्ट ऑफिसच्या आवारात लावण्यात आलेली नाही. प्रशासनाकडून अशा प्रकारची कोणतीही माहिती सार्वजनिक करण्यात न आल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. हा प्रकार कोणत्याही कर्मचारी किंवा अधिकाऱ्यावर वैयक्तिक आरोप करण्यासाठी नसून प्रशासकीय त्रुटींकडे लक्ष वेधण्यासाठी समोर आणण्यात आला आहे. पोस्ट ऑफिसमधील सेवांमध्ये बदल झाल्यास त्याची माहिती लेखी स्वरूपात दर्शनी भागात लावणे आवश्यक आहे, जेणेकरून नागरिकांचा वेळ आणि पैसा वाया जाणार नाही, अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहे.